Good morning everyone आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आजचा आहे गरब्याचा तिसरा दिवस आणि आजचा रंग आहे राखाडी रंग, म्हणजेच ग्रे. आणि इकडे आला आहे आमच्या घरी ऋत्विक. सो नवरात्री स्पेशल डे चालू आहे आणि आज बघू, आम्ही आज गरब्याला गेलो तर तुम्हाला कळवूच.
गेलो वगैरे काय नाही, जायचं.
मी तुला त्या दिवशी म्हटलं चल म्हणून, याला म्हटलं मी फर्स्ट डेला गरब्याला चल म्हणून, तर हा आला नाही हा. आणि आता मला उगाच शहाणपणा करून नाही आता चलायचं असं. आता याला माहीत झालं ना गरबा चांगला असतो म्हणून, बघण्यासारखा असतो. याच्या एवढी मुलं मुलं पण खेळतात इथे नाही का, इथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ तुझ्याहून छोटी छोटी मुलं सुद्धा गरबा खेळतात आणि तुझ्या एवढी पण असतात. आणि मी मागच्या वर्षी पण गेली होती तिथेच गरबा खेळायला, तर खूप मजा आली होती. पण यावर्षी नाही का, मागच्या वर्षी माझ्यासोबत काकी होत्या वरच्या वरती काकी राहायच्या, तर त्या माझ्यासोबत 9 पण दिवस आल्यासोबत आम्ही दोघीजणी बघायचो आणि थोडा वेळ मी खेळायची, काकी माझा मोबाईल पकडायच्या आणि मग नंतर 1 तास 1.5 तास खेळून झालं की मग परत यायचो, तर छान वाटायचं. यावेळेस कोणीच नाही, कारण की ऋत्विकची मम्मी जी आहे म्हणजे ज्योत्स्ना, तिने जॉब स्टार्ट केलेला आहे हल्ली, त्याच्यामुळे तिला काही वेळ भेटत नाही जास्त. आणि काय तिला फोर्स करून करणार, ती पण थकून जाते दिवसभर, त्याच्यामुळे मी काही तिला एवढं म्हणत नाही. बट ऋत्विक आहे, ऋत्विकला म्हटलं मी चल म्हणून, तर ऋत्विक नाही बोलतो. येणार ना आता?
आता येणार.
ठीक आहे.
आता मी बिनधास्त येणार.
बाबा, मग त्या दिवशी का नाही आला?
त्या दिवशी मला होमवर्क होता.
बाप्पा, मोठा आला होमवर्क करणारा तू आणि होमवर्क. ही छान पूजा केलेली आहे मी. सुंदर. श्रेयू आहे स्पायडरमॅन. त्याने रात्री मला किती वाजता उठवलं रे श्रेयू तू? 12:30, 1 वाजता, 12:30, 1 वाजता तो बाथरूमला जेव्हा उठला, त्याला नाही का स्पायडरमॅनचे कपडे सुकत दिसलेले, तेव्हा त्याने मला काढून मागितले आणि घालून सुद्धा मागितले. आहे ना श्रेयू? हां, असा श्रेयू बदमाश आहे. एवढ्या रात्री मम्माला त्रास देते, असं त्रास देत असते मम्माला, हे करून देते. आणि ते स्पायडरमॅनचे कपडे घालून झोपला. कुकरमध्ये लावलेले आलू, कारण की आज मी ठरवलं की आज आलूचे पराठे करायचे. सो म्हटलं चला. काय शोधू राहिला? किती सापडले तुला? किती सापडले? तीन सापडले ना? आता शोध अजून. तो, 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 ये चार, चार, फोर झाले. हा, अजून फाइंड आउट कर. सापडन तुला, सापडन. नो? Then श्रेयांश इकडे आमचा स्केच पेन फाइंड आउट करत आहे आणि त्याला सापडणार लवकरच. You try your best. Okay Shreyansh, try your best baby. Good evening guys. आणि आता वाजले आहे रात्रीचे 8 आणि थोड्या वेळातच जाऊ आम्ही गरबा खेळायला. तर अजून आमचं म्हणजे 9-9:30 वाजता गरबा सुरू होणार, थोडं लेट जाऊ. तर वरची ज्योत्स्ना आहे माझ्या सोबतीला, तर ती येणार आहे. तर आता थोड्या वेळानं रेडी तयारी सुरू करणार मी आणि श्रेयांश आमचा घरीच असणार. तर मी इकडे झाली आहे रेडी छान गरब्यासाठी. छान राखडी कलरची म्हणजे ग्रे कलरची साडी आहे. तर अशी छान सिंपल साडी आहे प्लेनमध्ये, प्लस त्याला बॉर्डर आहे. तर छान दिसत. तुम्हाला दाखवेल मी ओव्हरऑल लुक माझा आरशामध्ये.
माझं घातलं संपलं लागलं का?
असं करशील कर ना. Selfie time.
Hello.
तर इकडे चाललो आहे आम्ही आता गरब्याला. ज्योत्स्ना पण आली, ऋत्विक पण आहे.
Happy Navratra.
Happy Navratri. Let's go. आमच्याकडचा गरबा सुरू व्हायला होता वेळ, तर आम्ही ठरवलं की आम्ही देवी बघायला जायचं. तर ही आहे बाजारपेठातली देवी, म्हणजे कणकवलीतली जे बाजारपेठेमध्ये जे देवी बसते ना ती ही देवी आहे. तर खूप सुंदर अशी दुर्गा देवी होती, खूप सुंदर डेकोरेशन वगैरे होतं केलेलं आणि छान भजन वगैरे पण सुरू होतं बाजूनेच. तर खूप सुंदर वाटत होतं. आम्ही छान दर्शन केले आणि मस्त. तर इकडे आमचा गरबा काही सुरू झालेला नाही आहे.
गार्डन मध्ये बसले.
तर इकडे आम्ही आलो आहे गार्डनमध्ये आणि बसलो आहे. काय करावं काही समजून नाही राहिलं. इकडे गरब्याचं काही नामो निशाण नाही आहे.
टाइम अजून फिक्स नाही झालाय.
आणि माहिती आहे का, तो इंटरेस्ट नाही का चालला जाते मग हळूहळू. म्हणजे 8-9 वाजता बरोबर एक्झॅक्ट टाईम वाटते आपल्याला, तेव्हा म्हणजे इंटरेस्ट नाही ते खेळायचा वगैरे, आणि एवढं मग कंटाळा येऊन जाते नंतर की विचारूच नका.
हा, खेळायला
आम्ही गार्डनमध्ये आलो आहे आमच्या कणकवली रेल्वे स्टेशन जवळ, तिथं बसायला.
हळूहळू ट्रेन मध्ये खेळू जा, खेळायला जाऊ गरबा.
हा, छोटूसं बाळ आहे ऋत्विक नावाचं, ते हत्तीवर बसलेलं आहे. तो हत्ती बिचारा काय म्हणेल, त्याचा जीव चालला जाईल. ज्योत्स्ना, त्या हत्तीचा जीव चालला जाईल.
ए, नीट बस ऋत्विक, तसं नाही.
लागेल.
ऋत्विक, सरळ बस, नंतर बस. उलट कोण खेळतं का?
असं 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 तुला झोका पण नाही घेता येणार. बस ना, तू पण बस झोक्यावर.
आपण त्याचा लाभ घ्या.
तर इकडे आलो आहे आम्ही देवीच्या दर्शनाला. तर ही कणकवलीमधली दुसरी देवी आहे. तर खूप सुंदर अशी देवी होती आणि खूप सुंदर असं डेकोरेशन होतं. तर इथे छान आम्ही दर्शन घेतले श्रेयांश आणि मी, आणि मस्त व्हिडिओ वगैरे काढले, कारण की इथे रात्री 12 वाजले होते, तर गर्दी भरपूर कमी झाली होती. त्याच्यामुळे आम्ही आरामात छानपैकी दर्शन घेतले तर दोघांनी, श्रेयांश आणि मी. आणि नंतर मग थोडा वेळ बसलो मंडपातच आणि त्यानंतर घरी गेलो. तर अशा प्रकारे आम्ही छानसा आजचा जो नवरात्रीचा तिसरा दिवस होता खूप छानपैकी सेलिब्रेट केला. छानपैकी आमचा गरबा खेळून झाला आणि गरबा खेळून गेल्यानंतर घरी गेली आणि श्रेयांश म्हणत होता की मम्मा मला फिरायला घेऊन चल. तर श्रेयांशला आणला इकडे फिरायला, मस्त देवीच्या दर्शन घेतलं आम्ही, छान फोटोशूट केला. आहे ना श्रेयू? से हाय. आणि इथे मस्त बसलोय आता, थोडा वेळ बसू आणि नंतर घरी जाऊ. श्रेयांशला थोडीशी बसायची इच्छा आहे बाहेर, तो पण कंटाळला घरी. Okay Shreyansh, so bye bye.
काय म्हणताय?